बाय सर्वांना, काम चालू आहे. ओके मनोहर दादा, बाय. परत या लाईव्हवर रात्री दहा वाजता आणि असंच सपोर्ट करा. सर्व ताईंच्या चॅनलला जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओ लाईक करा. माझे पण व्हिडिओ पहा, लाईक करा. सर्वांना एकमेकांना सपोर्ट करा. लाईक केले आहे म्हणतात मयुरीताई, धन्यवाद. आठ लाईक झालेले आहेत. सिद्धेश दादा पण म्हणतात लाईक केले आहे, धन्यवाद सिद्धेश दादा लाईक केल्याबद्दल. आठ लाईक झालेले आहेत. छान छान कमेंट करा सर्वांनी, लाईव्ह लाईक करा, चॅनलला जाऊन व्हिडिओ पहा, सपोर्ट करा. नवीन असाल तर सपोर्ट करा. पंधरा मिनटं झालेले आहेत. मयुरीताई काय झालं आहे म्हणतायत सिद्धेश दादा. शंभरला सगळ्या अंगावर पित्त उठले आहे. हो का मयुरीताई? कोकम सरबत, कोकम सरबत द्या संभवला, कोकम सरबत बनवून द्या दोन तीन वेळा दिवसातून. सिद्धेश दादा म्हणतायत मयुरीताई. देवयानीताई आहेत का? कमेंट करा. सिद्धेश दादा म्हणतात अरे बापरे. आठ लाईक झालेले आहेत. गावाला आल्यापासून खरंच उठायला लागलं पित्त. हो, थोडंसं उन्हामुळे आणि याच्यामुळे पण होतं मयुरीताई, हीटमुळे पण होतं. कोकमचं पाणी लावलं आहे. कोकम सरबत पण प्यायला द्या. कोकमचं पाणी सरबत जे काय असेल ते द्या. आणि मेडिकलमधून गोळी आणा एक, पित्त उठायचे.
दवाखान्यात जाऊन या म्हणतायत देवयानी ताई. डॉक्टरांना दाखवा मयुरीताई. कोकम सर, कोकमचं पाणी लावलं की कमी होतं देवयानी ताई. हो, पण औषध पण घ्या. सारखं सारखं येत असेल तर औषध पण घ्या. हा बघ, बरं वाट बरं वाटत का नाही तर दवाखान्यात जाऊन या ताई. सिद्धेश दादा, तुमचा नंबर द्या कमेंटमध्ये. माझ्या कोणत्याही व्हिडिओला तुमचं एक नंबर टाका. चला बाय सगळ्यांना म्हणतायत. ओके बाय मयुरीताई, लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद. सिद्धेश दादा आहेत का? सिद्धेश दादा, तुमचा नंबर कमेंटमध्ये टाका, तुमच्याशी बोलायचं आहे. बाय, काळजी घ्या मयुरीताई. संभवची बोलतायत.